नमस्कार. पहा शेतकऱ्याची व्यथा कथा, शेतकरी किती जीव लावतो या मालाला, किती मटेरियल टाकलं, किती खर्च झाला या मक्याले. पण हे रानडुकरं दरवर्षी इतकी नुकसान करता. मला एक हा व्हिडिओ एवढा शेअर करा शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कमीत कमी पंतप्रधानपर्यंत पोहोचला पाहिजे, मुख्य मंत्र्यापर्यंत पोहोचला पाहिजे की हे रानडुकरं, सरकार म्हणतं की रानडुकरं मारू नका बा. मला एक विचारायचं आहे की रानडुकरापासून तुम्हाला फायदा काय आहे बा? या रानडुकरांपासून शासनाला काय फायदा आहे बा? अहो, शेतकरी मरमर मरतो, लहानपणापासून मटेरियल टाकलं, विजवाई आणतो, राब राब राबतो आणि तोंडी घास आल्यानंतर पहा तुम्ही डुकरांचा किती खेळ. काय काय करीन तो शेतकरी? का मग आत्महत्या करणार नाही तो शेतकरी? पहा, पूर्ण पूर्ण क्षेत्र वाया गेलं. इकडे पाय बुवा, हे पाहून घ्या, काय करीन तो शेतकरी? या डुकरांचा काहीतरी, मला तर वाटतं आता शेतकरी जो आहे ना, काही करंट लावतो, काही काय म्हणता, झटके मशीन लावतो. एखाद्या टायमाला करंट लावल्यानंतर माणसाची सुद्धा हानी होती. तर मग या शेतकऱ्याला मदत कोणत्या प्रकारे करेन सरकार आता? तर मला सरकारला एकच कळकळीची नम्र विनंती आहे की शेतकऱ्यासाठी काहीतरी कुंपाऊंड, 100% कुंपाऊंडचं अनुदान देऊन द्या, तेव्हा शेतकरी वाचीन. कारण की या डुकरांची एक डुकरीन वर्षातून दोन वेळेस बच्चांना जन्म देते आणि एक डुकरीन 20-20 बच्चांना जन्म देते. आता एक जोडपा 20-20 बच्चांना जर जन्म देईल तर भविष्यामध्ये शेतकरी वाचेल का? मला सांगा तुम्ही. तर मला एक सरकारला एक कळकळीचं नम्र विनंती करून सांगतो, हातपाय जोडून सांगतो की शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला 5 एकरसाठी सुद्धा तुम्ही अनुदान दुसरं देऊ नका, पण असं करा की त्याच्या शेतीला कंपाऊंड झालं पाहिजे, एवढं अनुदान शेतकऱ्याला दिलं पाहिजे. हीच मी शासनाला नम्र विनंती करतो. नाही तर शेतकरी वाचणार नाही. पहा किती भारी मक्का आहे, पण पुरा कामातून गेला. पाहून घ्या भाऊ. हे का काही ठीक आहे ना? काय करेन शेतकरी? आत्महत्येशिवाय पर्याय काय आहे शेतकऱ्याला? आता तोंडी घास गेला म्हणून हा व्हिडिओ मोदी सरकारपर्यंत पोहोचवा की तुम्ही या डुकरांचा काहीतरी बंदोबस्त करा, नाही तर शेतकऱ्याला कुंपाऊंड करण्यासाठी अनुदान द्या. बस, हीच नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.